उद्या आपण अडीच लाखाचं बक्षीस आपण जाहीर केले आणि एक उज्जैन अजून एक चांगला टीम संघाच्या आपण चौकशी अजून काय असेल तर आपण त्याला बघू, एक एक्स्ट्रा करू शकतो काय ते. आता गोविंदा पथक जे तीन तीन चार चार महिने आपली प्रॅक्टिस करतात आणि यावेळेस महिला विशेष करून आज मुंबईवरून महिलांचं सात पथक सात थर ध्यान लावणार एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ते येणार आहे. आणि आमचं सेलिब्रिटी म्हटलं तर दहीहंडीचे सर्व गोविंदाच आमचं सेलिब्रिटी आहेत. आम्ही ते टार्गेट त्यांची प्रॅक्टिस त्यांच्यासाठी करतोय.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणजे भाजप नेते शिवाजीराव पाटील आयोजित नेसरी दहीहंडी दोन हजार चोवीस. शिवाजीराव पाटील आयोजित या दहीहंडी उत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. उद्या रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत या उत्सवाचे आयोजन करण्यात आले. आज नेसरी येथे या उत्सवाची जोरदार तयारी सुरू असल्याचे पाहावयास मिळाले. शिवाजीराव पाटील यांनी आज मंडपाचा शुभारंभ केला. यावेळी नेसरी परिसरातील व मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवाबाबत सविस्तर माहिती शिवाजीराव पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
हे दहीहंडीचं दुसरं वर्ष आहे आणि अ, नेसरीमध्ये उद्या भव्य अशी अ, शिवाजीराव पाटील युवा मंच आयोजित दहीहंडीचे आयोजन केले. काय सांगाल याच्या बाबत?
आज स्वामी प्रतिष्ठान दहीहंडीच्या माध्यमातून आपण हे दुसऱ्या वर्ष आहे. आपण मुंबई ठाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपली दहीहंडी उत्सव साजरा होतो आणि आज खूप अतिशय आनंद होत आहे. काल मी सत्तावीसची ठाण्यातली अशी दहीहंडी मोठ्या उत्सवात पार पडली. आज साडेचारशे मंडळापैकी पावणे तीनशे मंडळाने हजेरी लावली आणि नऊ थराचा मानपण आपण सलामी लागली. त्याचबरोबर तोच उत्सव मी आज आपल्या भागामध्ये कालपासून फिरतो आहे. आज तेरणी हलकर्णीमध्ये एक दहीहंडी झाली, चंदनकुडमध्ये दहीहंडी झाली, आज आजरा भागामध्ये दहीहंडी आहे आणि उद्या आमच्या नेसरी भागात आहे. आणि हीच आपली अखंड ह्या महाराष्ट्रामध्ये की आपण देशामध्ये एकमेव आपला दहीहंडी उत्सव हा मोठ्या म मनाने उत्सव साजरा होतो. आणि खास करून मला कौतुक करावं लागेल महाराष्ट्र शासनाचं की हा सासे साहसी खेळचा दर्जा दिल्यामुळे बरेच होतकरू क्रीडापटू तयार होतात आणि त्यांना साहसी दर्जा दिल्यामुळे आज बऱ्याच स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्सला चांगला दर्जा दिला आहे. ह्यांना पण एक अ, सातशे दर्जामुळे त्यांना प्रो कबड्डीचा पण आपण यावर्षी अ, ठाण्यातून सुरुवात झाली आणि मला वाटते आता सध्याचे सात आठ अ, संघ आले आहेत, कारण भविष्यात आपल्या भागामध्ये खूप मोठे मोठे संघ येतील आणि मुंबईच्या धर्तीवरती तेवढे मोठे नाही झाले तरी तिचे कमी पण नाही होणार, एवढी मला अ, आता एक अ, सगळ्यांचं वातावरण बघून वाटते. आज बरेच मंडळ याला उत्सुक आहेत, कारण पुढच्या वेळेला दहीहंडी अजून याच्या मोठ्या प्रमाणात साजरी होईल.
अ,
दादा, नेमकी तयारी काय आहे तुमची? संघांना काय आवाहन करताय तुम्ही?
मग संघाने आपलं एवढंच म्हणायचं की बाबा दहीहंडी उत्सव साजरा करते वेळी आपण सगळं कायद्याचं बंधन आणि आपण जे नियोजन आपण विमा कवच आपण डिक्लेअर केले आणि का त्यांनी शांततेने एकदम शिस्तबद्ध सर्व नियम अटीचं पालन करून त्यांनी व्यवस्थित त्यांनी अ, पार पाडावं.
भाऊ, दहीहंडीची रकमेबद्दल सगळ्यांना उत्सुकता आहे की रक्कम अजून अ, जे पण सहभागी संघ आहेत त्यांना कळाली नाही. तसेच उद्यासाठी खास आकर्षण काय असणार आहे?
उद्या आपण अडीच लाखाचं बक्षीस आपण जाहीर केले आणि का एक उज्जैन अजून एक चांगला टीम संघाशी आपण चौकशी अजून काय असेल तर आपण त्याला बघू, ए- ए- एक एक्स्ट्रा करू शकतो काय ते.
सिले कलाकार अथवा अजून कोणाची काही उपस्थिती?
आपण अ, सध्या आता चालू आहेत, कोण कोण येतात बघूया. आता मी तुम्हाला आता मला अचानक तुम्ही प्रेस करून बोललात तर मी अ, ठरेल आज ते कोण ना कोण ते येत राहतील, काय विषय नाही आहे, तुम्हाला कळेल ते.
सेलिब्रिटीज.
धन्यवाद.
नाही, काय असते, आज मुंबईला सत्तावीस सगळं झाली, आज इथे एक तारखेला आहे, नियोजन असते, नियोजन व्यवस्थित अ, नीटनेटकं करायला लागते, काळजी घ्यायला लागते. आज गोविंदा पथक तीन तीन चार चार महिने ते प्रॅक्टिस करतात, मग त्याच्यातून अ, वेळात वेळ काढून आपल्याला जसं त्यांना पण जमलं पाहिजेत गोष्टी की एका दिवशी सगळं शक्य होणं अ, बघितलं पाहिजेत आणि ते एकदम यशस्वीरित्या आणि तेवढी काळजी काळजी पण घ्यायला लागते. तर पुढच्या वर्षी चंदगडमध्ये भव्य दिव्य दहीहंडी हे शंभर टक्के होईल. आणि आपला तुम्ही मगाशी विचारलात की बाबा सेलिब्रिटीज कोण आहेत, आता गोविंदा पथक जे तीन तीन चार चार महिने आपली प्रॅक्टिस करतात आणि ह्यावेळेस महिला विशेष करून आज मुंबईवरून महिलांचं सात पथक सात थर ध्यान लावणार एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ते येणार आहे. आणि आमचं सेलिब्रिटी म्हटलं तर दहीहंडीचे सर्व गोविंदाच आमचं सेलिब्रिटी आहेत, आम्ही ते टार्गेट त्यांची प्रॅक्टिस त्यांच्यासाठी करतोय आणि आपली येणारी जनता मग नंतर त्या त्याच्यानंतरसुद्धा काय होत असेल मित्रपरिवार आपल्या फिल्म इंडस्ट्रीमधले ते येतील, ते आपण संध्याकाळ पण ठरवू, सांगू आम्हाला नावं कळवू तुम्हाला येत असेल तर.
धन्यवाद.